अं, शांताराम भाऊ, काही कमी पडणार नाही ना? हा, मटन गिटन आता बक्षी गिक्षे दारू गिरू सगळी ओके ओके आहे ना काम?
अरे बापरे साहेब, काय सोय करून दिली तुम्ही. बस काय तिथे आंघोळा आंघोळा धुणू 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 आहेत <laughs> नाही. हा फुल देशीवालाच काम ठेवलं यावेळेस. जाय तिकडे दोन पेट्या दोन पेट्या आणल्या नाही.
हो, कसं झालं ते माझ्या मित्राचं दुकान आहे ते देशीचं, त्याच्यामुळं मी तुम्हाला घेऊन जा म्हणे, तो एक सोडून दोन पेट्या घेऊन जा म्हणे, उरलं तर वापस देता येते. हा, काही विषय नाही आहे. मग काय थोडंसं मजा येते म्हणे शेतात गावरानी जेवणाची.
सोड बिले का शांताराम, काही औकात नको करू बे बाबा, ते देशी फेशीचं नको झोंबाडलो. हा तर लागन तर चुपचाप मध्ये मी पोट्ट्याला पाठवतो तिकडे लारायला त्याले. आपल्यासाठी काय असेल तर सुंगणे घेऊन ये, हे फालतू जमणार नाही आपल्याला. देशी बिशी तर कशाले झुमऱ्याले हे ते बाकी पोट्टे काय असेल तर ते पाहून घेता तुम्ही. हा तुले तर जमते, तू तर बाबा हरपण मावलाच आहे, तू कायच्यातही बसतो.
अरे पोरं हो, काय रे काय काम आहे? जाना तिकडे, इथे काय करू राहिले? इकडे इकडे काय काम आहे तुमचं?
हा अच्छा झुंबर मामा आहे ना, झुंबर मामा का हो? अं, तुम्ही इथं चौकी- चौकीदार आहे ते. ते- जे- ए, झुंबर घरी फिरवे हा ते ते- त्याला भेटत होतं.
हा, माहिती रे बाबू को काय नाही सध्या कोणी आहे तर जा तिकडे, जा इथं इथं नका खेळू. हा, जा जा जा, ते साहेब कल्ला करते आमचे.
अबे त्याला लढायला लावणं जगण्या लढणं म्हणा याले पिस्तूल मग त्याला सांगत असं कळायला लावणं, असं डांगडो कळायला लावणं. हेमाडा जायला काय हेमाड तोंडाचा पिस्तूल बापासारखा आहे मॅटाळ तोंडे, त्याला सांगून ना किती खेप तो ती तिकडे लढत बसा, इथं हेमाड तोंड लढून नाही लढला बे होय मॅटाडे पिस्तूल लढणार का समजून नाही आलं तुला, इथं तर बांबडा लागते खास नाही ना. मा बाबा इथं मा बाबा मला लढूच नाही राहिलं, मग आता मी लढू काय? मा बाबा इथं आम- ते मी त्याचा पोरगा आहे. हा, मा बाबा मा बाबाचं नाव आहे झुंबर घर फिरवे, मी त्याचा पोरगा अंबर झुंबर घर फिरवे. त्याला सांगा तुमचा पोरगा आला म्हणा इकडे आणि मला त्याला भेटायचं आहे.
इथं काय शाळेत नाव घेतल्यासारखं नाव घेऊन आला काय राजे? अंदर पार्टी चालू आहे, तुला काय सांगू आता, साहेब कल्ला करते ना ते. जा मग भेट जा, मी सांगून देईन निरोप. चालले जा, जा इथून.
अरे बापरे, काले जमून नाही राहिलं जगन कसं करतो? जमून नाही राहिला, थांब ना, असं कसं जमत नाही, बरोबर जमत, थांब ना, जाऊ तर खरंच आपण अंदर.
अरे बाप रे बाप रे, हे पोट्टे आले आलेच काय रे भारी इथं रे बापा. झुमऱ्याचं पोरगं आहे काय संख्या का जगण्या आलीच लेकाचे. सांगून द्याला गणपतीला अंदर जाऊन. हा झुमऱ्याला सांगायला शांताराम भोल सांगायला का आले म्हणून हे पोट्टे. अले शांताराम भाऊ, ते आता हे हे मटण टाका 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 लागेल ना गंजात, अलग अलग शिजून राहिले काय? हो ना, तरी तर करतो मी ते बरोबर, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. ते बरोबर बनवून सावजी बनवून आलो, सावजी बनवतो अर्ध अर्ध आपलं हे बनवतो. <laughs> साहेब अं, तुमच्या तुम्ही शेत चांगलं घेतलं पण इथं शेत म्हटलं तुमचं मागच्या साईडनं जो नदी आहे ना ते गेली, अरे बापरे त्याच्यात म्हटलं खेकडे बारीक बारीक मच्छी अशा मस्त आहे का बापरे भरपूर. असं समजा का तिथं दुपट्टा असा टाकला हात हातातही भरपूर सापडते.
अरे बापरे, काय बोलून राहिले. अरे बापरे, एक नंबर मजा येते राजू त्याच्यात बारीक मच्छा म्हटल्यावर नाही का. अ, सापडून का आता कोणी पकडणार पाहिजे होतं पप्पा, भलती मजा आली असती. अरे बापरे, मला खूप आवडते ते.
हो हो बापरे, शांतारामच मस्त पकडते. शांताराम शांतारामला एक नंबर पकडता येते. हम्म जे जे ना यायला टांगून तिथं या, नाही तर इथं जास्त यानं भलताच त्याला खेळ मांडू. याला याले मस्त जमते साहेब. या आता एक नंबर पकडते बा शांताराम. भातच आणते झोऱ्याचं धोतर सोडलं का भात आणते तो टाकून.
हम्म थांब ना, मी तिखट भाजी करेन बरं, मग म्हणा नाही. हा मी असा दिन तिखट टाकून तुम्ही चुपचाप राहा, मी करतो बरोबर. हा <laughs> नाही नाही मी गेला सोबत हे इकडं जमणार नाही. हे अं, कधी लावायचे तुम्हाला? तुम्ही जाता काय? तुम्हाला जमते? <laughs> नाही अरे बापले, नाही जमणार नाही लागेल मला ते. आता कसं आहे, मागं तर डसला होता मला, सलप झाला एका वेळेस. आता डोया नजर कमजोर कमजोर झाली ना वयमाना ना. हा वयमान झालं ना आता, ते जमणार नाही मला शांताराम भाऊ. नाही फालतू एका नाकातून दिन बुद्धी कल्ला लागली घरी गेल्यावर. काय चालू आहे रे? अरे शांताराम काका अण्णा हो, याच्यात त्यांना टाकून काय मटेरियल राहिलं टाकायचं तर झालं ना आता, हे जाऊन झालं ना. हम्म हो ना हो ना, ते चल रे माझ्या लक्षात तिकडे. तो एक काम करा मग, हम्म, हम्म, एक काम कर मारुती जा- जाबरो मारुती आता एक नंबर पकड दिला का मोठा करा बी नाही. हा हम्म, ला रे हा बांधणार तिकडे जातो. एक काम करा, त्याला इथं राहू द्या. असं त्या सरपंच मी कंदिलाबाजीचं पाहतो आणि तुम्ही जा बरं साहेबासाठी तिथं मासा गिसा खेकडे जे भेटल ते या पान पकडून मारुती जाय, तुला तू तर झालं तरबेत आहे, घेऊन ये बरं.
बरं झालं बा मला इथं ठेवलं नाही तर माय माय भाल तर बकार तिथं बसा डोळ्याला टाकत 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 इकडे जाय बाबूला रे जाय ये मासा पकडून बारीक मासा बांध पकडून दिले तुला ड्युटी लावली शांताराम काकानं.
अं, काय राजो तुम्ही आता काय साहेबासमोर नाही म्हणणं चांगलं नाही वाटत. बरं ठीक आहे, जा चल रे जाबरू चल. इथं इथं कोण थांबते मग गंगाजवळ इथं आता आम्ही तिकडे अं, चत्या तिथं थांबतो. हा हा, इकडे आम्ही बाकीचं पाहतो सगळं काय काय चिरचार करायचं ना. हा खोबरं गिबरं सरपंचाला बा- हे करायला बारीक करायला लावतो. अन जा तुम्ही जा यार, पटकन घेऊन या रे, जा मासा या ना साहेबासाठी.
हो चला चला चला, यांना थोडंसं शेती वगैरे दाखवून देतो ना आपली वाडी. हा हा चला, मा- सरपंच साहेबाची इच्छा होती तर तोपर्यंत वेळच आहे ना यायला नाही का. चला तोपर्यंत तुम्हाला शेती दाखवून देतो माझी.
हो हो साहेब साहेब चला चला. हा हे शांतारामला घेऊ, शांतारामांच्या ते आहे राहते तिथं. चला कंदिलाबाजी येऊ आपण शेती पाहून येऊ साहेबाची.
अरे बापरे, थांबा थांबा म्हटलं इथं, हा. तुम्ही जाऊ नका तिकडे. हा नाही तर मग मी असा दिन चांगला हे टाकून असा देव हिरोती टाकून मग चांगलं पेंटच्या पेंट देतो तिकटाचा मग म्हणा नाही मला.
ते सोय लावा मग बरोबर येतो ना, येऊ दे ना तिथपर्यंत. बसला इथंच आपला कायले गैमय गैमय करू राहिला. पाय पाहिजो साहेब, जास्त नको टाकू हा, नाही तर साहेबासमोर तुझी पेस्टीच खराब नाही झाली पाहिजे. नाव नाव काढलं पाहिजे तुझे तुझे आम्ही भाजीचं असं भाजी बनवतो डबल.
अले हो चला येऊ फिरून येऊ झालं चला साहेबाची वाली पाहून येऊ. चला सरपंच साहेब. अरे जा रे मुलं हो, जा बरं, जा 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 लवकर इथून. कुत्रे येते रे, कुत्रे अंदर. हा कुत्रे येते बाहेर, ते भुकते चावते ते.
अबे कसं बे आपल्याला का गेट गेटवर दौडी ढुंढायला फालतू ना आलो बेले का आपल्याला फायदा काहीच नाही आला बे. हा पिस्टोल आणलं तरी फायदा नाही झाला. हम्म जगू नाही रे ताराचंच काम पण आहे म्हणलं चल तिकडं. हा हा चाललं चाललं आम्ही चाललं सारे सांगा चिकून चल चिकून जागा कुठून ना कुठून भेटणार आहे आपल्याला असा घुसू अंदर. हम्म, थांब ना तिथं गेल्या पिस्तोल्या बाबू तिथं बमला लागा ते बाबा दिसल्या ना. हा तिथं जर बम आला तर काढीनच ओपिन तुले सांगून देतो. हा आमचा पसका करशील तर. हा, चल ना अंदर चालता घरी तू तुला मग पाय ना शिट्टी भेटली पाहिजे इथं फुकाले. हा हा, चल लवकर. हा, पण को- जागा पाय कुठून जाय घुसायला आहे का?
अरे देवदास भाऊ, तुम्हाला सांगू, तुमचं तुम्ही आहे म्हणून म्हटलं सगळं ताल आहे. अरे देवदास भाऊ नसले काय होतं तर बिलकुल मजा नाही येत म्हटलं. अरे एक नंबर देवदास भाऊ सनसनी म्हटलं बिलकुल नाकाच्या शेच्या शेंड्यावर चालणारा माणूस आहे.
आ, आपलं कामच तसं आहे ना झुंबा, तुला मालूम नाही का? हा? आपण कोणाचे खातही नाही आणि कोणाला देतही नाही. आपलं कसं असते बिलकुल आपल्या आपल्या खुसरा. हा? देवदास सनसनी म्हटल्यावर म्हटलं साडेतीन घंटे लागते, लोकायले दीड घंटा लागत असा ना, आपल्याला लागते का आठ रे बिलकुल ये चला नोक पे.
अरे हो ना, हा, पाहुणे माया काय झालं का झालं का शिशी झालं का? द्या ना एखादा, आहे का नाही अर्धी शिल्लक? हा द्या ना एखादा पॅक बनव ना. अरे, ते आपले का- काशा भाऊ आणा आणा गेले ना याच्या हे हे झाले आपले शिशा खाली झाले अजून आ- आ- आणते ते ते बक्सात पडलाय ना, ते का घेऊन ये ना बक्सातून. अरे हे का हो? अरे का हो काशा भाऊ, अरे किती टाइम लावणार जेव्हा द्या ना लोक इकडे बसवा ना आम्ही इकडे, आम्ही गिल्लास खाली झाले आमच्या इकडे. हा
अरे काय राजा झुंबर, अबे त- तिकडे गेलो मी, बाहेर गेलो जरासा. अरे तिकडे तुझे पोरग आहे म्हटलं, तुझे पोरग तो संख्या तो जगण्या, अरे गेटच्या बाहेर येऊन उभे आहे राजा.
अरे त्या माया पोट्टा आलाच का ते? डॉक्टर या जगण्या होईल का? जगण्या आला का नाही? बरं बरं अंदर आले का ते? अंदर गिंदर नाही आलं ना?
नाही नाही अंदर गिंदर नाही, चौकीदार आहे तिथं, चौकीदार म्हणजे ते- त्याला काही ठाकून देऊन राहिला. हा इथं पाय हे चालू आहे, साहेब कल्ला करते म्हणे, मी ऐकलं त्याचा, तो काही येऊनच नाही येऊन नाही देऊन राहिला. बरं झालं कंपाऊंड आहे, हे गेट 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 आहे, नाही तर ते पोट्टे घुसले असते राजा.
अरे काय लेच पोट्टेचा नान लावला अन काय तू राजा, आपलं असं असं नसते जेव्हा जाऊ दे त्या दे गे आपलं हे ब- आणलं का ते का टाकणं गिल्लासात टाकणं झुंबर कधी टाकतं गिल्लासात भरणं गिल्लास.
हो ना, नाही ना बरं ठीक, पोट्ट्याचा काही इंटरेस्ट नाही ना. एखादा मोठा जगण्या म्हणून बदमाश आहे बरं हे पोट्टा लेका काय शांताराम म्हणून बोलतो, लहान लहान पोट्टे घेऊन गेले नुकसान बसवून काम नाही. हा हा, मी काय पाणी बा जाऊ द्या तुम्ही या बरं तसं एखादा हे घेऊन या, शिजलं असं ना उकड आणा बरं एका- एखाद्या हा, चांगल्या कटोऱ्यात घेऊन या उकड. हा देवदास भाऊचं नाव सांगा. हा हा देवदास म्हणून उकड सांगितली म्हणा, उकडशिवाय मजा नाही येत. हा जा शांताराम भाऊ आहे ना.
हो हो अम, अम, काय देवदास भाऊ नाव सांगू नाही अं, किती हेच ना चांगलं उकड ना शिजलं.
आणि जा ना हो तुम्हाला हो ना जा उकड जा ना जा तिथपण जा हा जा आम्ही बसतो इथे बंद. हा याला देणार नाही कशाला, जा तुम्ही तुम्हीच घेऊन या.
हा, गेला का पाहुणा? बर हा ठीक आहे. हा, अरे जाने जे रे गांधी चौथा टाकू अरे घेऊन म्हणे तिथपर्यंत बेंगला वाटते बा देवदास झाला, देवदासची पडली विकेट, देवदास झाला ढ्या आता दिसून राहिला काही का आता ह्या काही वाटून नाही राहिला. झुमऱ्यानं केलं याले, हा टोन करून टाकलं झुमऱ्यानं, त्याला ये- पाडली झुमऱ्यानं याची विकेट. आता आता काय ह्या अजून अर्धी पेला का बा तिथं झपते वाटते.
हा अंग टाक ना बरं ठीक आहे, लय नाही तर नाही तिथपर्यंत पाहुणे माहीत आहे ना, बरं वाटते मग ना बा. अजून आहे ना लय आहे ना. काय जरासं लय लय करतो, दुसरं काय टाइमच लागत ना आता. पाहिजो मारुती हा, पाहून पाहून करतो म्हटलं, काय तरी हात नको घालून काही पकडू नको म्हटलं हा. आणखीन नाही तर भलताच घोर करून एखाद्या काय वान- याच्यासारखं नाही झालं पाहिजे हा का पाहिजे पद्धतशीर पकड जरासं.
हा, नाही नाही पकडतो ना मी, पकडतो ना. हे जरासं आत्ता आलती ना, हाता सापडली होती ना, सांडकोई होती राजा, चांगली सांडकोई होती. ते इथं जाय ना, हाय कुठं ते, थांब ना, जाते कुठं ते, थांब ना, ये ना तू, थांब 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 थांब. हे पा हे पा हे हे वय वय करू राहिले, हे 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 थांब थांब थांब. एखादा जाय असताना रे असे ओढले असते, या कपड्यात काही जमून नाही राहिले.
अरे काय राजा ह्या शांताराम भाऊले मनावर हात जोडाव राजा कराले काय येते न गेले उलटे पाय करून नाही दिलं माणसानं सोसलं का आणि त्याला इकडे मासोया पकडाले. हे काय हातचा आहे का त्या साहेबाला दिलं हरकून? साहेबाले मोठं सांगितलं, मोठ्या गोष्टी मोठेपणा दाखवते असा का बस स्वतः बाहेर काहीच नाही घेत बसा टोले तुम्ही. ओले बापले हो काले शांताराम भाऊन त्याला पातून निघले नाही. माझ्या बाबाने तिकडे सांगितलं होतं म्हणजे माया पाय पकडला तर लागणारच लागे आता, काही ना काही न्यास लागन तसं कसं म्हणून नाव मोठं सांगितलं, एवढं मोठं सांगितलं ना, हा बंबात भेटते बंबात भेटते, आता पकडा लागेल लागे काही ना काही. हं, आता कसं आहे करायला लागते तेवढं लारे, तेवढं समजत नाही का तुला? आता तो माणूस काय आपल्याला दूर लोटते काय? कुठेही काही जेवायचं असलं तर घेऊन जाते, कुठेही काही खर्च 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 करते. आता जमून फुकटात जेवायला भेटल त्या साहेबांना सगळी सोय लावून दिली हा. मग आता काय एवढं करायला काय आहे? हा पकडल्या जाते, मूठ भर नाही दोन मुठा पकडू, दोन तीन मुठा जेवढ्या होईल सापडतेच ना. थांब ना, नाही सापडला तर मग मी आहे अंदर उतरायले.
थांब ना थांब ना, कल्ला नका करू ना, बुचकून आले ना त्या मासोया. तुम्ही लोक भलते बडबड बड. थांब ना, सापडते ना सापडते ना, थांबा थांबा, बोंबलू नका. थांब रे, ये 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 जा रे, आली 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 आली, थांब थांब थांब, आली, थांब, कल्ला नका करू, चुप बसा रे.
हे लेकाचा अर्ध मस्त का याचे गेले मस्त का तर हे झालं झापड्यात चार देऊन निघाच लागन तिकडे माझ्याकडे तिकडे मस्त थांबला त्या इकडे हे फालतू झालं सांभाळला मी. आवाज आवाज जाते का मासायले? बापा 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 शरमून आले का त्या वर आले पाय बरोबर आवाज नाही करत, बांधाच कल्ला नको करू हा, चुपचाप राह. अले बाबा मी काय बोंबलून आलो ले पाकलं होय का ते ओढून जाईन काही सांगते का तुम्हाला त्या मासायले का पाण्यात आवाज जाते काय काही सांगून लागला. बरं बरं हा ओग मग ओग मग ओ बोलो.
अरे मी च चलू का इकडे समोर? हा सरपंच साहेब, कंदीलाबाई जाऊ का म्हटलं मी तिकडे मग शांताराम भाऊ जवळ? तुम्ही चालता? अं, नाही तुम्ही जा ना, हा, मी ज- येतो ना जरासा इकडे साहेबा संग हे पाहा, तुम्ही जा ना तिकडे, श- शांताराम आठवण काढून आली काढून राहिला तुमची, जा भेटा दिले. बरं ठीक आहे ठीक आहे, मी जातो मग. हा इ- इ- इकडून रस्ता ना, हा इकडून काय आवाज येऊन राहिला इकडे. हम्म.
हा हे पहा, हा इकडून आता कसं आहे अं, कंदील आबाजी आणि ते सरपंच साहेब, ह्या इकडून असं आता आहे ना, हे आता हे पूर्ण हे पूर्ण आता कंपाऊंड पुढच्या वर्षी पूर्ण हे तार कंपाऊंड आहे ना इकडून, हे आता पूर्ण वाल कंपाऊंड करणार आहे मी सिमेंटच्या विटायचं, म्हणजे परमनंट होऊन जाते ते.
हो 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 मस्त एक नंबर काम होते साहेब, बापरे भलतं मस्त काम होते हे तर बापा, हवाई नाही येत मग नाही काय. हा, को- हे आपलं ढोलं ढालं सगळ्याचा बंदोबस्त होऊन जाते.
अरे कंदीला बाजी जरा उरकतं घ्या जरा, तिकडे तो शांतारामचा काही भरोसा नाही बरं. माय काही चित लागून दिला त्या साहेबानं म्हटलं म्हणून इकडे झालं मी पाहिले. साहेबांनी मायाच नाव घ्या जरा, आपली तारीफ करता साहेबाजवळ. हा सांगता तसं काय आहे काय नाही तर सरपंच हे त्या हां त्या याच्यासारखं नाही आहे म्हणा. हां कोण्या याच्यात नसते म्हणा, हे काही असं तर बरोबर येईल पटवून सांगा. तर चला लवकर लवकर इथून गुंडाळा लवकर, तिकडे तो शांताराम घेऊन का उखड खाऊन अर्धा गण काही सांगता नाही, मोठा बाजिंदा आहे बरं तो. हा सर्व सूप गिप पिऊन घेते. हा मग काहीच नाही देतो, कोरभर पैसे होते आणि चालला जाते घरी.
अरे हो ना, माय मला कुठं पाव येऊन राहिलं, माय मन तिकडे राही ना. हो हो हो, हो बरोबर आहे साहेब. हो हो बोला झालं मग आता इकडून आहे ना. चला मग स- चला मग. हा नाही का <laughs> आता चला तिकडे आपल्या तिकडे.
हो नाही नाही इकडून या ना, इकडून तुम्हाला मी माझं हे गांडूळ गांडूळ शेत अं, आपलं गांडूळ ख- ख- आहे ना खत, त्याचं प्रोडक्शन आहे इकडे चालू. मागच्या साईडनं गाई वगैरे आहे, ते दाखवून देतो ना.
हो ना, रोजच पाय आहे ना शेण म्हणा आम्हाला, ढोरही पाहायच ना गावात. असं येईल मोठे नवई वाटते ना आपल्याला कसे काही आपलं आता कसं आहे मटण खाऊ घालून राहिले, आणलं सगळं तर पाहा लागून राहिलं, बोलतात ऐका लागतं लोकांचं.
अरे हा, तिकडे शांतालांबू आहे ना. हा हा, ते मला वाटतं भाजी शांतालांबू असं नाही का. <laughs> बोल जा बोल जा तुम्ही.
का अरे बरं झालं पा. काय काय काम होतं काही शांताराम संग काय झालं का म्हटलं, स्वयंपाक झाला का, बोलाव नका बोलावलं का शांताराम ना?
<laughs> नाही नाही, ते देवदास भाऊ झिंबल भाऊ आहे ना, त्यानं जरा उकळ सांगितले शिजलं असं घेऊन ये म्हणलं झाला असं, ते त्याच्यासाठी चाललो मी.
अरे काय हे भुंग्याचा पाहुणा मॅटार तोंडे आहे, त्याचं मटण उकळ तिथं सांग. अरे नाही नाही उकळ बरं ठीक आहे, मी चलतो तुमच्या संग. तो कंदीला पाहिजे मी पाहुण्याला घेऊन जातो रस्ता इकडून. हा तुम्ही या सा सा साहेबासंग ते काय गांडूळ खत पाहून. चला चला पाहुणे बाई या इकडे. हा येतो, दोन चार काय असेल तर काढून देतो, चला.
म्हणले मला काय पातून राहिले हो तुम्ही सरपंच साहेब, जाऊ द्या ना हो. <laughs> हा, बोला बोला मग येऊ ना साहेब. साहेबाचा आपण गांडूळ करतो पाहिले नाही सगळे सगळे शांताराम भाऊ, देवदास भाऊ सगळे संग म्हणजे असलं बोला लायचे है ना.
हां तुम्ही पाहिलं तर सगळ्या गावानं पाहिलं, दुसरं काय आहे येऊन बापा बोलते आता शांताराम म्हणजे ते तसं येते ना पाहिले. इकडे तर खाय खाय खादोड केलं न बस हात पुसले न पै आले ढोमणे पाहत बसा इकडे तुमचं तुम्ही. म्हणजे नाही रे कंदीला सांगितलं नसतं का रे बा? मला तर काही निरोप नाही आला त्याचा. त्यांनी तुला तुला कसं माहीत झालं?
अं, <clears throat> मले काय मालूम रे, ते पोट्टे ते बुलट ते मारते, ते बंडी घेऊन इकडून ते कंदिल्याचं पोट्ट तो दोन चार पोट्टे बंडी घेऊन गेले. त्याने सांगितलं मटणाचं जेवण आहे म्हणे त्या साहेबाच्या इकून वाडीत, तर मग म्हणून म्हटलं तर मग चला म्हणे, तर मग म्हटलं मी चाललो तर चल तू संग मग. आता नाही तरी आहे ना, आता सगळे गावातलेच आहे ना, तिथं काय तू थांबतं इथं की झालं असं ना ते आता लसण उपडलं वापड झालं ना.
नाही मी काय म्हणालो, कंदीला जरासा फोन लावून पाहिनं कसं आहे ते बरं नाही वाटन. म्हणजे त्यांना जर आग्रहानं म्हटलं या तर मग कसं आहे ते बरं वाटत नाही, मग चालले बा जेवाले. तुले जरी जर सांगितलं तू कसं सोकर आहे त्याच्या इकडे माया नाही जमणार ना त्यांनी, असं म्हणालो मी.
बरं असा म्हणतं काय, थांब मी त्याला फोन लावतो, कंदिल्याला बोलूनच घेतो, ते सांगतो त्याला का रे म्हणतो, तू सांग, तू बोलणं करून देतो.
का रे होय खैबर खोंड्या कोंदिल्या बातच बाजू पलटून टाकतो हा? का रे घंबाळ्या, आम्हाला नाही बोलावलं जेवायला. बरं झालं त्या पोट्टेनं सांगितलं मला, साहेबांना निरोप दिला म्हणे तुम्हाला जेवायला बोलावलं. ह्या मोठा बसला आहे मग याला एकट्याला सोडतं का रे तू रे? हा? काही वाटते जराशी तुला जनाची नाही तर मनाची बे.
अले भलत्याच टायमात फोन केला साहेब आहे ना सोमली सोमली इथं. हा तुला काही समजत नाही का ध्यानाला का? एवढा मोठा गवल्या गेला त्या मसाना तुला अक्कल नाही बेले का ध्यान्या होत का? काही समजत नाही साहेब आहे इथं समोर बोल. <laughs> नाही साहेब पाहून राहिले इकडे मा इकडे तुला वाटत नाही का जरा? अरे बरं <laughs> काय काय म- मला मला सांगतो मोठे भाऊ काय मोठे भाऊ घेऊन ये ना, ये ये काही विषय नाही. आ, साहेबाच्या वाले सांगून दे, हे साहेबाला सांगून दे, साहेब साहेबाला सांग काही विषय नाही हा, ये ये मोठे बोले आण. मोठे भाऊचा कधी मी लावला फोन, मोठे बोले फोन नाही लागला. हा, तू तर तसा बिनलाजाच आहे तू, तुला तर काही फलकच नाही पडत बे, तू तसाच येतो बे, वाचाना देतो तू ध्याने, तुला आमंत्रण नाही दिलं असेल तरी येतो तू लुचाटा.
आता हे बोलतायत तुला नाही त्या साहेबासमोर. थांब तिथं येतो, थांब त्या कुबल कमळ्या काळी हाणतो, थांब तू. हा जास्त अंगात आणून राहिला काय? घेतली काय तिथं दारू गिरू प्याला काय? समजलं मला बॉक्से आले म्हणून तिथं दोन बॉक्से हे समजलं. हा दोन बॉक्से भर दारू आहे म्हणते तिथं. मग काय आहे तिथं अंग अंग धुवून राहिला काय कंदिल्या? सांगू का बुडीले त्या इथं जाऊन संध्याकाळ पाहिजे सांगतो, थांब जरा. चल रे मोठ्या, चल रे, चल चल, जाऊ दे राहू दे आता हे काम, चल तिथं वाडीत जाऊ जरासं घेऊ आपण हे हात धुवून.
हा ये मोठ्या बोले घेऊन ये तू इकडे ये, तुला देतो ना जलदी आंघोळ करून आहे ना इथे बंबाट बंब आहे ना माल.
काय चमचा फिरत आहे, फिरत आचारी बनते माणूस. आणा हो शांताराम काका, आणा काय टाका लागते याला आता कांदा झाला तर होत, आणा कोबऱ्याचा कांद्याचा मसाला घेऊन येतो.
बरं कंदीला पाहिजे तुम्ही एक काम करा आता ते अं, भाकरी पोळ्या यायच्या आहे पोट्टेले आता ते ते फोन लावा लागणार आहे ना, झालंच नाही काय मासोया पकडणं तर एवढा वाळकुडचे आलेच नाही काय नाही काय? कोणाचा फोन आला तुम्हाला? का कोणाचा कोणाला बोलायला पाहिजे? बोलावू नका आता, गिराईक नका वाढू इथं. हा पावसाळा फालतूचं लोक कसे जेवायला येते ना, मटणा जेवण म्हटलं भाऊ, तोंडावर बोलते येते पाहिजा कोणाला फोन उचलू नका तुम्ही आता, आमंत्रण देऊ नका फालतूचं, काही सांगता नाही रस्ता नाही उरत मग द्या. अले ध्यान्या होता ना तो, ध्यान्या होता ना शांताराम भाऊ, तो माहित आहे कसा बदमाश आहे तो, तो निरा हिंडत असा, त्याला पोट्ट्याने पहिलेच सांगितलं होतं ना भाऊ, मोठे भाऊ- मोठे भाऊ आले होते ना, मोठे भाऊ जवळ लावला त्यानं, बल झाला ना मोठे भाऊ, मोठे भाऊचं काय हो लस्सा पेते उलशेक बिचाले नाही काय, दोन पीस त्याला जमत नाही का त्याच्या दाता नाही ना आता भाऊ, मग लस्सा पाहिजे ते कसं आवल आहे, बाकी काय बाई मी बाई एक पीस कमी येऊ द्या येऊ द्या येऊ द्या हो, मोठ्या भाऊले कसं आहे, एकट्याला सोलता नाही येत ना. <laughs> कसं आहे याचं प्रेम. हा हा ध्यानी आबाजी मोठे बा हे कंदिलाबाजी <laughs> मोठं लक्ष जिगर आहे. नमस्कार मंडळी नमस्कार. कसा आहे व्हिडिओ चालू आहे, बरं आहे? काही कमेंट गिमेंट लाईक गिक तर काय जरा कमी झाल्यासारखं होऊन राहिलं. हा फायदा उद्या प्रतिसाद उद्या चांगला. आता हा व्हिडिओ आता लक्षात येऊन राहिला, आपली वावरात पार्टी चालू आहे साहेबाजी ऐकून, साहेबांनी घेतलं वावर म्हणून ना मिलिटरीवाले साहेब. आता इथं आहे दांगडो, पुऱ्याच्या पुरा दा दांगडोच आहे आता. आता तर काही आज नसतं जमलं एवढं दाखव ना, तर उद्याच्या ह्याच्यात माहीतच पडतो तुम्हाला आता उद्या चालते परवा चालते अजून. हा हा असंच सहकार्य चालू द्या. हा, सात वाजताचा टाईम आहे आपला व्हिडिओचा. हा म्हणून म्हटलं लाईक भरपूर उद्या, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पहा अजून उद्याचा व्हिडिओ याच वेळेस.